त्याच्यामध्ये आजारी नाही, आलोच नव्हतं, आजारी होतो.
पुस्तक नव्हतं नेला? बरं, तुझं नाव सांग, तू काही बोल.
मी का?
हा, नाव सांग.
कार्तिक मतकर.
कार्तिक.
मतकर.
ठीक आहे. आणि कितवीत आहे?
आठवी.
आता तुला काय करायचंय? काहीही बोल.
काही.
सुरू कर. हा. तर हा कार्तिक आला नव्हता मागच्या वेळेला, पुस्तकं नेली त्यावेळेला, त्यामुळे त्याला म्हटले तू काहीही बोल. आठवीत आहे, सुरू कर, कुठलंही बोल, तुझ्याबद्दल माहिती दे, काही बोल.
माझं नाव कार्तिक मतकर. मी आत्ता आठवीमध्ये शिकत आहे. ढहाळ निराधार चॅरिटेबल ट्रस्टमध्ये शिकत आहे. मी इथं मुलं जर इथं आले होते तेव्हा त्यांनी इथून पुस्तकं घरी आणली होती. तेव्हा मी ती पुस्तकं वाचली, हे केली, तेव्हा बघितलं की पुस्तक खूप छान आहे. पुस्तकमध्ये विविध काही असं शिकायला भेटलं की ते म्हणजे आपल्या साध्या सिलेबसमध्ये नव्हतंच. जसं की गोष्टी, कथा, इतिहासाबद्दल माहिती. म्हणजे आजकाल इतिहासाबद्दल काही जणांना काही माहीतच नाही ज्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. तर आज सगळं मोबाईलच भेटतं म्हणून कोण पुस्तक जास्त करून वापरतच नाही. म्हणून हे पुस्तकं घरी आणले तेव्हा मी बघितलं होतं की पुस्तकं जसे आम्हाला दिले होते तेव्हा पुस्तकामध्ये काय असं काही गोष्टी होत्या, काही कथा होत्या, त्या शिवाजी महाराजबद्दल काही माहिती होती.
ठीक आहे.
ते पुस्तकं वाचल्यानंतर मला कळालं की हे म्हणजे आम्हालाच भेटलं नाही तर आमच्या ज्या शाळेतले मित्र आहेत का त्यांना पण असं वाचायला देत जावं शाळेमध्ये जाऊन, असे मला वाटलं.
छान. तुम्ही सांगा बरं का, शाळेतल्या मुलांना सुद्धा इथे येऊन घेऊ शकतात. शाळेतली मुलं गावातच राहत आहेत, मुलांना सांगा तुम्ही. मुलं आली आपल्या इथे ध्यान केली, हे प्रकाशदादा असतात, त्यांचा फोन नंबर द्यायचा, त्यांच्या वडिलांबरोबर यायचं, इथनं पुस्तक घेऊन जायचं. तुमच्या शाळेतल्या मुलांना पण अलाउड आहे. येणारच आहे शाळेत सुद्धा, मी सरांशी बोलणारच आहे. तुमचे मुख्याध्यापक येऊन गेले, बघितलं का व्हिडिओ तुम्ही?
धुमाळ सर.
मॅडम जगताप मॅडम येऊन गेल्या.
तिथं आलते का?
तर शाळेतही आपण मुलांना सांगू. हां, खूप सुंदर बोललास तू कार्तिक.
किती छान. कार्तिकनं महत्वाचं काय सांगितलं की त्याला जसं इथं तुम्हाला वाचायला मिळालं तसं बाकीच्या शाळेतल्या मुलांना पण वाचायला मिळू दे असं त्याला वाटलं.
खूप छान बोललाय कार्तिक.
छान वाटलं बेटा.
पुस्तक नव्हतं लिहिलेलं पण तरी बोललेलं आहे. आणि तुला काही सांगता येईल का रे एखादं पुस्तक तू वाचलं तर त्या पुस्तक?
नाही, पुस्तक वाचले होते मी काही.
हा, मग त्यातलं काही बोलता आलं तर बोल ना जरा.
काही आठवतंय का मग त्या वाचलेलं?
थोडंसं सांगितलं तू. हा हा हा.
शिवाजी महाराजबद्दल माहिती वाचली होती मी. आणि ते नीतिकथामध्ये काही कथा वाचल्या होत्या गोष्टी. त्याच्यामध्ये एक लांडगा
मॅडम शिकले.
आणि सशी काही गोष्ट होती. तर मी नुसती अशी नाव वाचलं होतं. मी असं त्याच्याबद्दल नुसतं नाव वाचलं आणि पुस्तक ते ठेवून दिलं.
खूप छान. तर कार्तिक सुंदर बोलला, आठवीत असून सुद्धा छान. आणि तो महत्वाचा संदेश दिलेला आहे की इतर शाळेतल्या मुलांना सुद्धा पुस्तकं वाचायला मिळावी.
मिळू दे.
आता आपलं शिवरे गावातले येत आहेत बघा सर, पाटील सर येणारच आहेत. तुमच्या शाळेच्या आधी शिवरे गावात सुद्धा कार्यक्रम मी जाऊन घेतला होता ध्यानाचा. तिथे आपण पिरॅमिड चिप्स दिल्या. तुम्हाला कोणाला पिरॅमिड चिप्स मिळाल्या नव्हत्या का शाळेत त्या दिवशी?
तुम्हाला मिळाले का सगळ्यांना?
मिळाले ना?
ठीक आहे. तिथल्या शाळेतल्या मुलांना पण आपण दिल्या, ते वापरा बरं का, पिरॅमिडच्या दप्तरात ठेवा बरं का. आणि तिथे पण केला होता कार्यक्रम, त्या शाळेतले सर पण येणार आहेत आता, तुमची भेटच होईल. आणि तुमचेही मुख्याध्यापक येऊन गेले, परत आपण येणारच आहोत तुमच्या शाळेमध्ये. तर तुम्हीही मुलांना सांगा, बाकीची मुलं येऊन पिरॅमिडचा उपयोग करू शकतात आणि पुस्तकं नेऊ शकतात. ठीक आहे, धन्यवाद. चला सगळ्यांना धन्यवाद.